बावीस ते तीस सप्टेंबरची काळरात्र आणि नशिबाचा महास्फोट आणि गूढ सावलीचे सावट. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात घ्या, कॅलेंडरवरती हे नऊ दिवसाच्या तारखा म्हणजे केवळ एक साधे दिवस नाहीत. बावीस ते तीस सप्टेंबर हा कालखंड वृश्चिक राशीच्या जीवनातील उदयास्ती अंतिम रेषा आहे. इथून पुढे तुमच्या जीवनातल्या प्रत्येक पावलामागे, प्रत्येक स्वप्नामागे आणि प्रत्येक यशामागे एक गूढ असं रहस्य कायम राहणार आहे. या दिवसात देवीची सावली केवळ घटना नाही मित्रांनो, तर ती तुमच्या नशिबावर उतरणारी अज्ञात ऊर्जा आहे. तीच ऊर्जा जिने मागील अनेक वर्षापासून तुमच्या हातातला विजय क्षणात निसटायला लावला, तुमच्या कष्टाचा घाम विफल केलाय. कधी जाणवलंय का काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्या कायम मागी मागे असलेली आहे? मध्यरात्री अचानक अंगावर आलेली थंडी, स्वप्नात दिसणाऱ्या अपरिचित चेहऱ्यांची धडकी भरवणारी छाया, तर कधी घराच्या कोपऱ्यात निर्माण होणारी मंद कुजबूज, हे सगळे चिन्ह संकेत आहेत मित्रांनो. ही गूढ शक्ती आहे जी तुमच्या अवतीभोवती सक्रिय होणार आहे. भाग्य की विनाश, ही कालरात्र एकाच वेळी दोन बाजू घेऊन आली आहे. एकीकडे अद्भुत संपत्ती, अनपेक्षित संधी, जीवन बदलून टाकणारे फळ, तर दुसरीकडे मित्रांनो बुडवणारा बुडवून टाकणारा हा अंधार, का नात्याचा तुटवडा, तर अस्तित्वावर घाला घालणारा धोका. मित्रांनो, आगामी अठ्ठेचाळीस तासात हे तुमच्या नशिबात उलथापालथ घडून आणणारे असतील. अठ्ठेचाळीस तास मित्रांनो, ही ऊर्जेची लाट ज्या व्यक्तीवर आदळेल त्याचा संघर्ष संपणार आहे. पण ज्याला काय गवसणार मित्रांनो, संपत सुवर्ण संपत्ती की कालरात्रीचं भय, हे ठरणार आहे तुमच्या एका कृतीवरती, तुमच्या एका निर्णयावरती. गूढ सावलीचे खेळ म्हणजे हा कालखंड म्हणजे एक सूक्ष्म संधिकालचा दरवाजा आहे, जिथे अंधार व प्रकाशाची भेट होते तिथे प्रचंड विस्फोट होतो मित्रांनो. आणि हाच तो महास्फोट आहे जो तुमचं दुःख चूक दुपटीने वाढवू शकतो आणि तुमचं भाग्य क्षणात राखेत परिवर्तित करू शकतो. नीट लक्ष द्या मित्रांनो, किंवा देवीच्या कृपेने या ऊर्जेचे रक्षण करू शकतील. पण जर तुम्ही बेधाडकपणे एक चुकीचं पाऊल टाकलं तर त्या पण त्या पण पणाला लावतील. मित्रांनो, हे गूढ सावट प्रत्येक कुंभ राशीच्या मनावर काटेरी सावलीसारखं पसरलेलं आहे. एका अज्ञात शक्तीची नजर, त्याचबरोबर त्यामागे अज्ञात शक्तीची एक किंमत दडलेली आहे. कदाचित नात्याची कसोटी लागेल, कदाचित आरोग्याची झळ लागेल, किंवा सर्वात भीषण मनाच्या सामर्थ्याची तुमची परीक्षा होईल. कारण या शक्तीचं ध्येय एकच आहे मित्रांनो, तुमच्या आनंदावर नजर ठेवणं. म्हणूनच मित्रांनो, ही नवरात्र फक्त उत्सव नाही, तर ही आहे परीक्षा. येणारे दिवस तुमच्या जीवनातील रहस्यमय अध्याय घडवून आणणारे आहेत. प्रश्न हा हा आहे की तुम्ही हा या महास्फोटाला सुवर्ण संधीत बदलता की तोच स्फोट तुमचे स्वप्न गिळून टाकेल. याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु या नवरात्री तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय मा आदिशक्ती कृपा राहू द्या असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्यावर माता आदिशक्तीची आशीर्वाद आशीर्वाद कायम राहणार आहे आणि तुम्हाला या नऊ दिवसात एक चमत्कारिक घटना तुमच्यासोबत घडणार आहे. मंडळी, आता आपण बघणार आहोत वी बावीस ते तीस सप्टेंबर या नऊ नवरात्रीमध्ये गुप्त शत्रूचे भयानक कारस्थान काय असेल आणि तो विषारी डंक म्हणजे ज्यावेळी देवीच्या आगमनाचे म्हणजे घटस्थापनेचे शुभपर्व सुरू झाले त्याच बावीस ते तीस सप्टेंबर हा निर्णायक नऊ दिवसाच्या काळात तुमच्या आयुष्यात एक अतिशय भयंकर आणि गूढ संकट उभे ठोकणार आहे. तुमच्या आजूबाजूला एक अशी व्यक्ती आहे जी विषारी सापाप्रमाणे वावरते. हा तुमचा शत्रू आहे मित्रांनो. तुम्ही ज्याला आपला हितचिंतक, आपला विश्वासू किंवा अगदी जवळच्या कुटुंबाचे मानले त्याच व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल विषारी द्वेषाचे वणवे पेटले आहेत. हा शत्रू तुमच्यावरची मोठे आणि अत्यंत कुटील षडयंत्र रचत आहे. तो फक्त आपल्या संपत्तीवर नाही तर तुमच्या कौटुंबिक सुखावर, प्रतिष्ठेवर आणि अगदी शांत झोपेवरही नजर ठेवून आहे. घटस्थापनेच्या या पवित्र काळात जेव्हा सकारात्मक शक्तीचा संचार होतो तेव्हा ती नकारात्मक शक्ती तुमच्या आनंदावर डंक मारण्यासाठी संधी शोधत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, तुमची आर्थिक बाजू कमकुवत करणे, कुटुंबात गैरसमज, वाद निर्माण करणे आणि तुमचा मनस्ताप वाढवणे हेच त्यामागं एकमेव ध्येय आहे. या नऊ दिवसात तो तंत्रमंत्राचाही वापर करू शकतो अशी त्याला भीती आहे. या काळात तुम्हाला मिळणाऱ्या अफाट भाग्योदयाचा रहस्य चुकूनही या शत्रूच्या कानावर पडू देऊ नका, कारण संकेत स्पष्ट आहेत मित्रांनो. हा व्यक्ती केवळ येताच वेळ येताच स्वतःच्या ब- बिळातून बाहेर येईल आणि तुमचे सर्व सुख हिरावून घेईल. सावध राहा मित्रांनो. या नऊ दिवसात तुम्हाला मिळणाऱ्या प्रत्येक शुभ गोष्टीची काळजी घेणारी ही आता वेळ आली आहे आणि या भीतीवर मात करण्याची असेल तर तुम्हाला त्वरित पावलं सुद्धा उचलावे लागतील पुढील. मित्रांनो, तुम्हाला सांगणार आहेच ते पुढे काय घडणार आहे. तुमच्या डोळ्यातून वाहणाऱ्या प्रत्येक अश्रूचा आणि प्रत्येक श्वासासोबत अनुभवलेल्या प्रत्येक दुःखाचा हिशोब आता पूर्ण झाला मित्रांनो, लक्षात घ्या. कारण तुमच्या आयुष्यातील संघर्ष, आर्थिक ओढाताण आणि कामात येणारे अडथळे आता इतिहासात जमा होतील. कारण राहू आणि शनिदेव जे नियतीचे सर्वात मोठे न्यायाधीश मानले जातात ते तुमच्यावरती पूर्णपणे कृपाकृत झाले आहेत. मित्रांनो, जेव्हा शनिदेव आणि राहू देण्याच्या मूडमध्ये येतात तेव्हा ते विचार करत नाही की ते किती द्यायचं आहे. मित्रांनो, त्यांच्या दरबारात न्याय मिळायला उशीर होतो पण अंधार होत नाही. गेल्या पाच वर्षापासून तुमच्या वाटेला आलेले कष्ट, अपमान, निराशा हे सर्व आता एका कल्पित आणि गगनाला गवसणी घालणाऱ्या आनंदाने बहरणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात अशी एक घटना घडणार आहे जी पाहून तुमचं संपूर्ण कुटुंबाला तुमच्या डोळ्यावर विश्वास सुद्धा बसणार नाही. तुम्हाला तुम्हाला तुम्ही मालामाल होणार आहात असे वाटेल, कारण तुमचे अडकलेले मोठे धन, थांबलेला व्यवसाय आणि अनपेक्षित यश एका अभूतपूर्व वेगाने तुमच्याकडे खेचले जाईल. ही केवळ संधी नाही मित्रांनो, ही आहे देवाची मागणी. कारण हा महा चमत्कार घडेल पण एक गूढ कायम राहील. हा न्याय आहे की तुमच्या आत्मविश्वासाची अंतिम परीक्षा. कारण एवढा मोठा आनंद स्वीकारण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनातील भीती आणि जुनाट निराशा पूर्णपणे काढून टाकावी लागेल. तुम्ही सुखी व्हाल, पण यापूर्वी तुम्हाला तुमच्या शत्रूचा खरा चेहरा पाहावा लागेल.
तयारी करा मित्रांनो, कारण तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या आता जे काही सांगतोय ते, कारण तुमचं आयुष्य गेल्या काही वर्षापासून संकटाच्या खाईत ढकलले गेले होते. त्याचे कारण म्हणजे तुमच्यावर आलेले कोणतेही बाह्य संकट नव्हतं, तर ती होती तुमच्या सर्वात मोठी आणि घातक चूक. तुम्ही तुमचा चांगुलपणा एका मर्यादेपर्यंत नेला आणि अगदी जवळच्या व्यक्तीवरही डोळे झाकून विश्वास ठेवला. तुम्ही ज्याला आपले मानले त्या व्यक्तीसमोर तुम्ही तुमच्या आयुष्याचे सर्व दरवाजे उघडून टाकले. तुमचे गुप्त भेद, तुमच्या कमजोर बाजू, तुमच्या भविष्याच्या महत्त्वाकांक्षा आणि तुमच्या सुखाचे क्षण तुम्ही सगळे काही त्या व्यक्तीसमोर मांडले आहे मित्रांनो. आणि त्यामुळेच तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारली. आणि आता नीट ध्यान देऊ नका, कारण तो शत्रू ज्याला तुम्ही विषारी साप म्हटले आहे, आम्ही विषारी साप म्हटले आहे, त्याला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट माहीत आहे. तुमच्या या विश्वासाच्या बळावर त्याने तुमच्या आनंदावर नजर तंत्रमंत्रांनी लावण्याची व तुम्हाला उद्ध्वस्त करण्याची योजना आखली आहे. तो फक्त संधीच्या शोधात आहे मित्रांनो. तुमच्या प्रत्येक लहानसहान चुकीवरती त्याचे बारीक लक्ष आहे. आणि शा राहू आणि शनिदेव तुम्हाला जरी मोठा धनलाभ देत असले तरी तुमच्या याच एका चुकीमुळे तो संपूर्ण आनंद क्षणार्धात मातीमोल होत मातीमोल करून दे देईल. हा शत्रू तुमच्या हातात येणारा पैसा, कुटुंबात येणारे सुख हिरावून घेण्यासाठी आलाय आणि आता अधिक सज्ज तुमच्या सज्ज झालाय. वेळीच ही घोर चूक सुधारून घ्या, अन्यथा तुमच्या आयुष्यात आलेले सुख अश्रूचे कारण बनेल आणि तुम्ही ज्या व्यक्तीला ओळखूही शकणार नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला वाटते की तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी वाचलात नाही. सत्य खूप गूढ आणि थरारक आहे, कारण तुमचा शत्रू इतका प्रभावी आहे, त्याने तुमच्या विरोधात अशक्यप्राय जाळे पसरवलंय आणि तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करायला तयार झालाय. अनेकदा तुम्ही मूर्तीच्या अगदी जवळही गेलात. लक्षात घ्या, आर्थिक विनाश, गंभीर आजार, मोठे अपघात हे पण प्रत्येक वेळी एक अदृश्य हात तुम्हाला मागे खेचत आहे. तुम्ही माना किंवा नका मानू, पण शंभर टक्के सत्य आहे. तुमच्यावर देवी शक्तीचे एक अभेद्य असे कवच आहे मित्रांनो. ही देवी शक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तुमची कुलदैवत, कुलदेवी आहे. तुमची पूजा, जिची पूजा तुम्ही तुमच्या पूर्वजांनी वर्षानुवर्षे श्रद्धेने केली आहे. तुमची निष्ठा कर्मानुसार त्या देवतेने तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण केले. शत्रूने केलेले सर्व तंत्रमंत्र, वाईट शक्तीचे वार या महान देवतेने स्वतःवर झेलून तुम्हाला सुरक्षित ठेवले. मित्रांनो, लक्षात घ्या, आता ती देवता तुमच्यावरती केवळ प्रसन्न नाही तर ती क्रोधित आहे. तुमचा विश्वासघात करणाऱ्या आणि तुमचे सुख हिरावून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शत्रूला तिचा क्रोध शांत करेल. हे जाणून घ्या मित्रांनो, ज्याने तुम्हाला संकटातून बाहेर काढले तोच आता तुम्हाला संपन्नतेच्या शिखरावर सुद्धा घेऊन जाणार आहे. आता तिची कृपा तुमच्या घराचे कायमस्वरूपी निवासस्थान राहणार आहे आणि तुमच्या आयुष्यात आलेले सुख कोणी हिरावून घेणार नाही.
या नवरात्रीचे गूढ रहस्य जसं की नऊ दिवसाची मोक्ष साधना आणि अखंड संपत्तीचा अद्वितीय मार्ग म्हणजे बावीस ते तीस सप्टेंबर हा कालखंड केवळ उत्सव व पूजा करण्याचा नाही, तर दैवी शक्तीला आपल्या जीवनाशी एकरूप करण्याचा आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, नवरात्रीची ही तुमच्या जीवनातील ही नवरात्र तुमच्या जीवनातील आयुष्यातील अंधकार, दुर्भाग्य, दारिद्र्य, नजरतंत्र आणि शत्रूचा पराभव करण्याचे मोडून काढण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या नऊ दिवसाची साधना म्हणजे एक दैवी मोहीम आहे, जिथे प्रत्येक दिवस देवीचे वेगवेगळे रूप आणि त्यामागची अदृश्य शक्ती तुमच्या भाग्याची नवी दिशा ठरवेल. आणि त्यामुळे तुम्ही केलेली साधना म्हणजे तुमच्या अवतीभोवती देवीचे कवच तयार करण्याची प्रक्रिया तयार होईल. हे कवच इतके बलवान असेल की कोणती नकारात्मकता, कर्जबोजा, वाईट दृष्टी, शत्रूचे डावपेच, घरातील कलह किंवा अपशकुनी ग्रहाचा प्रभाव तुम्हाला छेदून सुद्धा जाऊ शकणार नाही. मित्रांनो, पहिला दिवस म्हणजे शैलपुत्रिया. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. कुंभ राशीच्या जातकांनो पूजन करताना पांढऱ्या फुलाचा हार अर्पण करा. पांढरा रंग म्हणजे शांती, सद्गुण आणि धैर्याचा असतो. असे केल्याने तुमच्या घरातील वाद, राग, मतभेद एका क्षणात विरघळतील. कुटुंबात सौहार्द वाढेल आणि दाम्पत्यातील गैरसमज सुद्धा दूर होईल आणि तुमच्या घरात देवीच्या पावलांनी अंतिम शांती सुद्धा नांदेल. मित्रांनो, दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचार्य. या दिवशी सकाळी उठल्याबरोबर गायत्री मंत्राचा जप करा आणि गाईला गूळ चारा द्या. हे एक अत्यंत गूढ आणि आध्यात्मिक साधन आहे, कारण ब्रह्मचर्य म्हणजे तपाचा मूळ रूप असतं. त्याचा परिणाम म्हणजे मानसिक अस्थिरता नष्ट होईल तसं केल्याने आणि व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातील योग्य निर्णय घेण्याची क्षमताही वाढेल. मनात असलेली शंका, भीती, अस्वस्थता काहीशी नष्टही होईल. मित्रांनो, तिसरा तिसरा दिवस म्हणजे तिसरी पायरी, जसं की घंट चंद्रघंटा देवीचा दूध व साखरेला साखरेचा प्रसाद तुम्ही तिला अर्पण करून स्वतः सेवन करा. हे प्रतीक आहे आर्थिक शुद्ध करणाचं. तुमच्या जीवनात आलेले सर्व कर्जाचे डोंगर हळूहळू वितळायला लागतील. नकारात्मक आर्थिक प्रवाह संपून नवीन समृद्धीची वाटचाल सुद्धा सुरू होईल. चौथ्या दिवशी मित्रांनो, कुशमांड मांडा एक नारळ देव देवीसमोर पू ठेवून पूजा करा आणि तो गरजूंना गुप्तपणे अर्पण करा. हा उपाय वास्तुदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. घरातील अनामिक संकटे, भांडणे, दुर्दैव आणि आरोग्याविषयक तक्रारी नाहीशा होतील. आनंद, धैर्य आणि ईश्वरी तेज तुमच्या घरात नांदायला लागेल. मित्रांनो, पाचवी पायरी म्हणजे पाचव्या दिवशी काय करायचंय?
स्कंद मातेला केळीचे फळ अर्पण करून त्याचा प्रसाद कुटुंबात वाटा. स्कंदमाता हे मातृत्वाचं प्रतीक असतं आणि अपत्य प्राप्तीचा मार्ग त्यामुळे सुकर होईल आणि कुटुंबात प्रेम, एकजूट आणि दिव्य सौख्य नांदेल. त्यासोबतच सहाव्या दिवशी म्हणजे सहाव्या पायरीला कात्यायनीचा कात्यायनीचा दिवस असतो आणि या दिवशी लाल रंगाच्या फुलाचा हार अर्पण देवीला करून करून कामावर निघा. कात्यायनी ही जयंतीची आणि तेजस्वी प्रगतीचे आराध्य देवता आहे. त्यामुळे तुम्हाला नोकरीत अडकलेले पदोन्नतीची निश्चितच होईल, पदोन्नती होईल आणि व्यवसायात अडथळ्याविना प्रगतीसुद्धा साध्य होईल आणि तुमच्या कार्यक्षेत्रात आदर व यश मिळेल. सातव्या दिवशी मित्रांनो काल रात्री जसं की या दिवशी देवीसमोर दिवा प्रज्वलित करून संध्याकाळी हनुमान चालिसा वाचा. काल रात्री म्हणजे अंधाराचा संहार करणारी शक्ती असते. तुमच्यावर नजर ठेवणाऱ्या, कट करणाऱ्या शत्रूचे डाव निष्फळ ठरतील आणि नजरतंत्र, जादूटोणा, वाईट शक्तीचे बंधन पूर्णपणे तुटून जाईल. मित्रांनो, आठव्या दिवशी आठवी पायरी म्हणजे महागौरीचे गौरीसाठी असते. या लहान मुलींना कन्या कन्यांना भोजन दान करा, त्यांना प्रेमपूर्वक भेटवस्तू द्या. महागौरी म्हणजे पावित्र्य, करुणा आणि अनुग्रहाचे मूर्तिमंत रूप असतं. परिणामी घरात महालक्ष्मीचा वास होईल, समृद्धीचा अखंड प्रवाह सुरू होईल. अन्न, पैसा, आरोग्य आणि घरातील सौख्य कधीही कमी पडणार नाही. मित्रांनो, नवव्या दिवशी सूक्त पठण करून कमलगट्ट्याची माळ देवीला अर्पण करा. सिद्धिदात्री सर्व सिद्धीचे मूळ आहे मित्रांनो. त्याचा परिणाम म्हणजे धनलाभ, विजय, शांत आणि सर्व अडथळ्याचे संपूर्ण निरसन होईल आणि त्यामुळेच आयुष्यात आपण जे काही स्वप्न पाहिले ते पूर्णत्वाला जाईल. जर तुम्ही या नवरात्रीत मित्रांनो श्रद्धेने या नऊ देवी पायऱ्या पार पाडल्या तर तुमच्या जीवनातील प्रत्येक कलह नष्ट होईलच आणि कर्जाचा डोंगर सुद्धा गळेल. समृद्धीचा अखंड प्रवाह वाहू लागेल आणि सर्व शत्रूवर अंतिम विजय तुम्हाला मिळेल. हे नऊ दिवसाची साधना म्हणजे तुमच्यासाठी देवी कवचच आहे. सक्रिय करण्याची अंतिम संधी आहे मित्रांनो. आणि एकदा हे कवच सक्रिय झाल्यावर तुमचे भाग्य, संपत्ती आणि सुख कोणाचेही अधीन राहणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही या नऊ दिवसाची मोहीम यशस्वीपणे पूर्ण केली आहे, पण नऊ शत्रू भविष्यात पुन्हा कधीही घाव घालू शकतो. त्यामुळे तुमच्या नव्याने आलेल्या सुख समृद्धीला कायमस्वरूपी सीलबंद करण्यासाठी आणि उर्वरित नकारात्मकता ऊर्जेला घरातून समूळ उपटून टाकण्यासाठी तुम्हाला दोन शक्ती अतिशक्ती उपाय तुम्हाला करावे लागतील. मित्रांनो लक्षात घ्या, मी जे काही उपाय सांगतोय ते. पहिला म्हणजे हळद आणि महालक्ष्मीचा गोड नियम. तुळशीऐवजी तुमच्या घरात संपत्तीचा प्रवाह अखंड ठेवण्यासाठी एक अत्यंत सोपा पण चमत्कारिक वास्तू उपाय आहे. यासाठी तुम्हाला फक्त हळद आणि श्रद्धा लागणार आहे.
काय करायचं आहे तर तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला असलेल्या ठिकाण जिथे तुमचा पैसा ठेवलेला असतो तिजोरी किंवा कपाट ते भाग स्वच्छ करा. त्यानंतर त्या ठिकाणी एका लाल एका स्वच्छ लाल वस्त्रावरती हळदीची पेस्ट, जी पेस्ट करण्यासाठी हळदीत थोडे गंगाजल वापरा, त्याचं स्वस्तिक बनवा आणि छोटे श्रीयंत्रसुद्धा काढलं तरी चालेल. आणि हळदीचा संबंध थेट धन व गुरु ग्रहाशी असतो, जी समृद्धीची कारक आहे मित्रांनो. दुसरा नियम असा आहे की या हळदीच्या चिन्हावर यंत्रावर एक रुपयाचे व सोन्याचे नाणे ठेवा. हे नाणे धन आकर्षित करतं आणि धन आकर्षण शक्ती म्हणून काम करत असतं. तिसरा मंत्र नियम म्हणजे दररोज विशेषतः शुक्रवार संध्याकाळी हा उपाय करताना शुद्ध तुपाचा दिवा लावून ओम श्री ह्री क्ली महालक्ष्मी नमः या शक्तिशाली बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातून दारिद्र्य निराशा दूर होईल. हळदीचे हे कवच तुमच्या तिजोरीत लक्ष्मीचा कायमस्वरूपी निवास सुनिश्चित करेल आणि ज्यामुळे तुम्हाला वाटेला आलेले अफाट धन कोणीही हिरावून घेणार नाही. हा उपाय तुमच्या नशिबात आलेले महाचमत्कार आहे मित्रांनो, आणि ते स्थिर ठेवण्याची दुसरी अंतिम अशी किल्ली आहे. पण भीती आणि शत्रूचा धाक अजूनही पूर्णपणे गेलेला नाही. त्यासाठी तुमची गरज आहे अंतिम सुरक्षा कवचाची, आणि ती आहे महामंत्र शक्तीची, हनुमानजीचा, जो ओम हनुमंताय नमः या बीज मंत्राचा. हा मंत्र म्हणजे तुमच्या आत्म्यासाठी मिळणारे बुलेट प्रूफ वेस्टच आहे. मनातल्या मनात ते जपा, कोणत्याही वेळी जपू शकता तुम्ही. हा मंत्र तुमच्या जीवनातील भय, मानसिक तणाव आणि वाईट स्वप्ने आणि शारीरिक कमजोरीवर थेट हल्ला करेल. या मंत्राच्या सातत्यपूर्ण जपाने तुमचे शत्रू आपोआप शांत होतील आणि तुमच्या आयुष्यात अखेरची अभेद्य सुख शांती नांदायला लागेल. हा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासाठी एक दैवी चमत्कार आहे मित्रांनो, आणि ही माहिती तुम्ही विसरू नका. या साध्या उपायाने सुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेले अकल्पित असे आनंद कायमस्वरूपी टिकून ठेवाल. त्या त्यासोबतच मित्रांनो, कुंभ राशीच्या जीवनातील हा महाथरार तुम्ही आता पूर्णपणे समजून घेतलाच आहे. तुमच्या जीवनात आयुष्यात चोवीस तासात येणारा हा धनवर्षाव आणि बावीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान या नऊ दिवसाची मोक्ष साधना ही तुमच्यासाठी नशिबाची अंतिम भेट असेल. तुमचा शत्रू कितीही कुटील असला तरी तुमच्यावर असलेल्या देवी कुलदेवतेच्या अभेद्य कवचामुळे आणि तुमच्या श्रद्धेमुळे आता तुम्हाला कोणीही हरू शकणार नाही. तुमच्या चुकीच्या विश्वासाचा काळ संपला आहे आणि नऊ दिवसाचे रहस्यमय उपाय तुम्ही केले, वास्तूचा नियम, वास्तूचा गुप्त नियम आणि हनुमानजीचा बीज मंत्र या तिन्ही तुम्ही तिन्ही तुमचे अंतिम सुरक्षा कवच आहेत. आणि हे उपाय आत्मसात करा आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा कायमचा नष्ट होताना पहा. मंडळी, आता भीती नाही तर तुम्ही फक्त तुम्हाला आता विजय होताना तुम्ही पाहसाल.
जर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल आणि तुमचं आयुष्य बदल बदलणार आहे असं त्यावर तुमचा विश्वास, ठाम विश्वास असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. तसेच दुर्गा मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहावा यासाठी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा जय लक्ष्मी माता, जय दुर्गा माता असे पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण भावपूर्ण श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट केले करेल त्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहील. त्यासोबतच मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करून या दैवी संदेशाला इतरापर्यंत सुद्धा पोहोचवा. जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.